नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय thalakvarta. बदलापूर गाव म्हटलं की एक ऐतिहासिक वा- लाभलेलं एक ऐतिहासिक वारसा लाभलेलं हे गाव आहे. या गावामध्ये सर्व जातीचे लोक जे आहेत ते गुण्यागोविंदाने राहतात आणि त्याचंच जिवंत उदाहरण आज मी तुमच्या समोर ठेवणार आहे. खरं तर एक सध्या मी आहे रोहिदास वाड्यातील गावदेवी मंदिर परिसरामध्ये. अ, या ठिकाणी गेल्या अनेक वर्षांच्या रस्त्यांचा प्रश्न जो होता तो अखेर मार्गी लागलेला आहे. आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी माजी नगरसेवक तसेच ज्येष्ठ शिवसैनिक असणार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अ, सर, स्वागत आहे. काय सांगाल, एकंदरीत बदलापूर गावाला एक ऐतिहासिक वारसा लाभलाय. थोडक्यात बदलापूर गावाविषयी आपण थोडंसं सविस्तर सांगा.
सांगायचं म्हणजे बदलापूर गावात हा बदलापूर गाव हा ऐतिहासिक गाव आहे. शिवाजी महाराज ज्या वेळेला इकडे यायचे त्यावेळेला ह्या बदलापूर गावामध्ये घोडे बदलायचे, त्याच्यावरनच ह्या बदलापूर गावाला नाव पडले बदलापूर. आणि आजच्या या बदलापूर गावामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं पावन चरण लागलेलं आहे आणि हा ऐतिहासिक गाव आणि सगळे समाजाची लोक, म्हणजे प्रत्येक समाज असो, बौद्ध समाज आमचा चर्मकार समाज असो, आगरी असो, मुस्लिम असो, प्रत्येक समाजाची लोक या गावामध्ये राहतात आणि सगळे गुणागोविंदाने एकमेकाच्या हसीखुशी मेळा मेळाव्यामध्ये राहतात आणि चांगल्या प्रकारचा सहकार्य असतो आणि अशा पद्धतीत हा बदलापूर गाव ऐतिहासिक आहे.
नक्कीच. अ, आज जर आपण पाहिलं तर वामनदादा म्हात्रे असतील किंवा आपल्या गावातील ग्रामस्थ असतील, यांच्या हस्ते अनेक वर्षांपासून जो रस्ता होता त्याचं काम जे होतं प्रलंबित होतं, परंतु आज कुठेतरी सुरुवात झाले आणि बदलापूर गाव ते गावदेवी असा हा रस्त्याचा एकंदरीत अ, भोईर कुटुंबाने याचा पुढाकार घेतला. एकंदरीत काय सांगाल या विषयाबद्दल?
गावदेवी मंदिर हा वर्षानु फार जुना मंदिर आहे, परंतु त्या परिसरामध्ये गावदेवी मंदिर सुद्धा आमचा अर्धा मंदिर आमच्या जागेत आहे. आमच्या. तर त्यानंतर पूर्वी गावदेवीच्या मंदिरात जाताना पाय रस्ता होता गावात होता आणि गावाचा असताना आणि ही जागा जी पूर्ण आमची मालकीची होती, मणिबाई भोईर, अनिल भोईर, गणेश भोईर, मी स्वतः दीपक भोईर, हे आमच्या मालकीची जागा असताना आम्ही गावदेवीच्या मंदिराकरता आम्ही ही रस्ता आम्ही आमच्या कुटुंबाने दिला आणि त्याचाच आमच्या बाजूला बौद्ध समाज आहे, त्या बौद्ध समाजाची बाबासाहेबांची मिरवणूक त्याच रस्त्याने येते.
बरोबर.
आणि बौद्ध समाजाची स्मशानभूमी आहे, त्या स्मशानभूमीला पण वगैरे ते प्रेत वगैरे न्यायला त्या रस्त्याकरता आम्ही त्या त्या समाजालाही रस्ता आम्ही दिलेला आहे. आणि वामनदादा शेठने जी आमच्याशी मध्यस्थी करून आमचे आमच्या बदलापूर गावातले काही प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी आहेत, हेमंत चतुरे, अनिल भगत, प्रथमेश भगत, विशाल राऊत, अं, अकीब कुहारी, हे सगळे वामनदादाकडे आम्ही बसून वामनदादाने आम्हाला, हा किशोर जाधव आहे, मयूर भोईर आहे, आमचे समाजाचे काही मंडळी कार्यकर्ते आहेत. आम्ही सगळं आम्ही बसून वामनदादाने आम्हाला विश्वास दिला आणि त्या विश्वासाला आम्ही आज हे हे करून एकीप करून आणि आज ते तिथेशी रस्त्याचं आम्ही नारळ फोडून उद्घाटन केलेलं आहे.
अ, आपण एक ज्येष्ठ शिवसैनिक आहात, परंतु सध्या आपण पाहतोय की तरुणाई जी आहे ती शिवसेनेकडे जास्त आकर्षित होते. काही महिन्यांपूर्वीच हेमंत चतुरे यांनी शिवसेनेत प्रवेश केला होता आणि आता नुकताच जर आपण पाहिलं तर अनेक असंख्य कार्यकर्ते, मग रोहिदास वाड्यातील असतील, बौद्ध वाड्यातील असतील किंवा मोहल्ल्यातील असतील, यांनी स्वतः अ, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पद देखील वाटप झाली आणि शिवसेनेत प्रवे- प्रवेश देखील केला. तर काय नेमकी तरुणाई अशी काय असं शिवसेनेमध्ये की इन्कमिंग जी आहे ती कंटिन्यू सुरूच आहे?
सांगायचं म्हणजे मी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासूनचा शिवसैनिक आहे आणि मी माझे गुरु स्वर्गीय आनंदी दिघे साहेब, मी त्यांच्याकडेच एक कट्टर शिवसैनिक म्हणून कार्यकर्ता तयार झालो. आणि त्यानंतर शिवसेनेकडनं ही तरुण पिढी येण्याचं कारण असं आहे का शिवसेनेचा जो कारभार आहे हा अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे आणि नवतरुण पिढीला प्रोत्साहन देऊन त्यांच्याकडनं कार्य करून आणि त्यांनाही सहकार्य करण्याचं शिवसेनेमध्ये ताकद आहे, शिवसेनेच्या नेत्यांकडे ताकद आहे. म्हणून ही आजची तरुण पिढी ही शिवसेनेच्या पाठीवर आहे आणि शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाने आणि बदलापूरमध्ये वामन म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली ही मंडळी सगळी काम करत आहे.
नक्कीच. तर एकंदरीतच आपण या गावाचा इतिहास पाहिला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवराय असतील, यांच्या पवित्र पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि तोच ऐतिहासिक वारसा जपण्याचं काम जे आहे ते बदलापूर गावचे गावकरी असतील ते नेहमीच आपल्याला पाहायला मिळतात आणि कुठेतरी सर्व धर्म समभाव याची जाणीव ठेवत हे कार्य जे आहे ते नेहमीच करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तुर्तास इतकंच. मी अनिकेत, thalakvarta, Badlapur.